मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मराडेपाडा येथे शिवक्रांती लोकार्पण सोहळ्यामध्ये. आणि हे बघा कसं दिसत, हे मंदिर आहे आणि इकडे छत्रपती आपल्या सवंगडांसह आहेत. आणि याच्यामध्ये आणि या प्रतिमेमध्ये शिवाजी महाराज शेती नांगरत आहेत असं आपल्याला दिसून येतं. इथे छत्रपती अफजल खानाला मारतात ते. अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराज कसे मारतात ते दाखवलेलं आहे. अफजल खानाला मारताना दाखवलेलं आहे. त्या प्रतिमेमध्ये अर्ध आहे आणि इकडच्या प्रतिमेमध्ये अर्ध आहे. ही त्या काळातली शस्त्रे आहेत. ही तलवार आहे. एकच टाकला मी. या तलवार आहे. मराठ्यांनी हिंदुस्थानावर नाही तर अथंग समुद्रात देखील अधिराज्य गाजवले होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना आरमार जनक असं म्हणत. हे त्याचं चित्र आहे. भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांसोबत. सिद्दी जोहर यांनी 40,000 सैनिकांशी पन्हाळा गडावर वेढा दिला असता त्या वेढ्यातून बाहेर पडण्याची योजना आखली गेली.
तेव्हा दोन पालख्या बनवल्या. एका पालखीत शिवा काशीद बसला होता आणि दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसले होते. तो हा क्षण आहे. वीर बाजीप्रभू देशपांडे. आत्ता प्राणालाही शिकस्ती शब्द दिला राजाला, तोफे आधी मरे न बाजी सांगा मृत्यूला. हा तो क्षण आहे. या प्रतिमेत शाहिस्ते खानाची फजिती शिवरायांनी कशी केली ते दाखवलेलं आहे. पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे. आणि हे आहेत बहिर्जी नाईक गुप्तहेर, जन्म 1592.